नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहूयात. अर्जुन सायलीला पाटावर बसवलेला असतो, तर प्रताप हा त्याच्या बाबांनी दिलेला विडा हा अर्जुनच्या हाती सोपवणार असतो आणि म्हणतो, पूर्ण घराची जबाबदारी ही फक्त तुमच्या दोघांवर असणार आहे. त्याचवेळी पूर्णाजी तिथे येतात आणि म्हणतात, हा तुझ्या बाबांनी दिलेला इळा होता ना, हा तू अर्जुनला अर्जुनला देण्याची जास्तच घाई करतोस असं वाटत नाही आहे का? असं म्हणून पूर्णाजी असं खूपच चिडतात आणि लगेच तिथून निघून जातात. तेव्हा सर्वांनाच आता खूप टेन्शन येते. असंच आपल्या मालिकेचे न नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागामध्ये.